देवळाली कॅम्पमधील बालगृह रोड, लॅम्ब रोड इथे वसलेल्या कलापूर्णम तीर्थ या पवित्र स्थळी जैन धर्मातील मूळ नायक मुनिसुव्रत दादा यांच्या भव्य मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. या मंदिरात एप्रिलपासून श्रीमद विजय रत्नसुंदर सुरीश्वरजी महाराज यांच्या प्रवचनाला प्रारंभ झालाय. महाराज म्हणाले, दुःख, दुष्कृत्य, दोष, दुर्गती, दुर्बुद्धी यामुळे जीवनात दुःख येतं. मन कमजोर नसतं, आपण त्याला कमजोर करतो. भगवंताच्या वचनांचं पालन मनापासून करावं, तेच खरं आचरण आहे. प्रत्येकाने आपल्या कर्माचं कारण जाणून घेतलं पाहिजे. आपल्या पाच इंद्रियांचा दोष आपल्याला सतावत असतो, तेव्हा आपण इंद्रियांना जाळायचं नसतं, तर त्यांना नियंत्रणात आणायचं असतं, वश करायचं असतं. कमजोर व्यक्ती दुःखामध्ये बहाणे शोधतो, याउलट गुणवान व्यक्ती दुःखाचं कारण शोधतो. वस्तू, व्यक्ती किंवा वातावरण यामुळे माझी हार होत असेल तर तो दोष माझा आहे. आपले पुण्य कमी पडले असे समजावे आणि साधनेला लागावे. पैशांना आकर्षित करण्याची ताकद पुण्यामध्ये असते. पुण्य जर प्रबळ करायचे असेल तर परोपकार हा केलाच पाहिजे. परोपकार प्रेम असेल तर संभव आहे, त्यामुळेच परमात्म्याची प्राप्ती होते. या कार्यक्रमामध्ये दररोज सकाळी 9:30 ते 12 वाजेपर्यंत आणि दुपारी 2:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत महाराज आगम जैन धर्मातील मूलतत्वे व सिद्धांत यावर आधारित प्रवचन देणार आहेत. या प्रवचनांमध्ये 24 तीर्थकारांनी दिलेले संदेश व त्याचे आजच्या जीवनातील महत्त्व विशद केले जाणार आहे. या कार्यक्रमासाठी 1000हून अधिक भाविकांनी नोंदणी केली असून त्यांनी जैन धर्म परीक्षा उत्तीर्ण करून या कार्यक्रमासाठी 1000हून अधिक भाविकांनी नोंदणी केली असून त्यांनी जैन धर्म परीक्षा उत्तीर्ण करून सहभाग सुनिश्चित केला आहे. श्रीमद विजय रत्नसुंदर सुरीश्वरजी महाराज हे जगप्रसिद्ध जैनाचार्य असून पद्मभूषण पुरस्कार आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये स्थान मिळवलंय. ते एक राजप्रतिबोधक आध्यात्मिक गुरु असून त्यांनी सामाजिक सुधारणा, नैतिक शिक्षण, व्यसनमुक्ती व अहिंसेच्या प्रचारासाठी जीवन समर्पित केलंय. त्यांचे प्रवचन समाज कल्याणावर आधारित असून नवतरुणांना धर्माशी जोडण्यासाठी त्यांनी विविध माध्यमातून कार्य केलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सुहास काडेकर, देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.